नमस्कार, आपण पाहता Sillod Express News. चला तर पाहूया महाराष्ट्रातील तीन मोठ्या बातम्या.
कलवाडे इथं जिल्हा परिषद सेस फंड सन 2025 ते 26 अंतर्गत शेतकरी प्रशिक्षणाचं आयोजन. सहसंपादक प्रभाकर अडगाळे. जिल्हा परिषद धुळे कृषी विभाग, पंचायत समिती शिंदखेडा व तालुका कृषी अधिकारी शिंदखेडा यांच्या संयुक्त विद्यमाने मौजे कलवाडे इथं जिल्हा परिषद सेस फंड सन 2025 ते 26 अंतर्गत शेतकरी प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं आहे. सदर कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून सुराय ग्रामपंचायतचे सरपंच प्रतिनिधी मोहन जाधव तसेच प्रमुख पाहुणे म्हणून RM Netanrao, गट विकास अधिकारी शिंदखेडा हे उपस्थित होते. सदर प्रशिक्षण अंतर्गत शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीविषयी सखोल असं मार्गदर्शन करण्यात आले. मार्गदर्शनासाठी कृषी विज्ञान केंद्र धुळे येथील शास्त्रज्ञ डॉक्टर अतिश पाटील यांनी नैसर्गिक शेती काळाची गरज याविषयी सविस्तर माहिती दिली. तसेच नैसर्गिक शेती पद्धतीत जीवामृत तयार करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञान म्हणजे जीवामृत बॅगबाबत सचिन ॲग्रीप्लास्ट लिमिटेड येवला येथील सोपान शेळके यांनी माहिती दिली. अक्षय गवांदे, मंडळ कृषी अधिकारी दोंडाईचा यांनी महाविस्तार AI mobile app वापराबाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमासाठी पंचायत समिती कृषी विभाग येथील कृषी अधिकारी RS कोळी, कृषी विस्तार अधिकारी DB Patil, DG Suryavanshi तसेच सहाय्यक कृषी अधिकारी उमाकांत सावंत, प्रशांत बागल व सुनील देवरे तसेच मौजे मालपूर, कलवाडे, सुराय गावातील प्रगतशील शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अधिकारी आणि आपण सर्व ग्रामस्थ, सर्वांना पुन्हा एकदा नमस्कार. या ठिकाणी थोडं कार्यक्रमाला यायला वेळ झाला त्याबद्दल सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतो. खरं तर आजचा हा जो कार्यक्रम आहे ही काळाची गरज आहे, कारण आपण गेल्या 60-70 वर्षाचा जर विचार केला भारत स्वातंत्र्य झाल्यापासून, म्हणजे आपल्या आता ही जी काही पिढी आहे की जी 50ची पार केले त्यांना सर्वांना कल्पना आहे की एक वेळ अशी होती की भारताला बोटीवर पोट ह्या नावाने हिनवलं जायचं. म्हणजे बोटीवर पोट म्हणजे काय की अमेरिकेतून बोट यायच्या, त्या बोटीतून लाल गहू यायचं मिलो, आणि तो लाल गहू JNPT बंदरात आला की रेशनच्या माध्यमातून तो गावोगावी जायचा आणि आपलं पोट भरायचं. एक अशी अवस्था होती 1960च्या कालावधीमध्ये. आणि त्याच्यामध्ये मग सरकारनं निर्णय घेतला की आपल्या देशामध्ये हरित क्रांती करायची. आणि हरित क्रांती केली, त्याच्यामध्ये 5 महत्त्वाचे घटक होते. एक होता हायब्रिड बियाणं, कारण जे काय आपलं उत्पादन होतं ते त्या काळामध्ये कमी येत होतं. त्या हायब्रिड बियाणाला ती ऊर्जा देणारी रासायनिक खतं लागत होती, म्हणून दुसरं होतं की रासायनिक खतं. तिसरं होतं त्या रासायनिक खताचे जे काही दुष्परिणाम दिसत होते, कीड रोग व्यवस्थापन, मग त्याच्यामध्ये कृषी रसायनं आले. चौथं होतं सिंचन पद्धती आणि पाचवं होतं मेकॅनायझेशन म्हणजे यांत्रिकीकरण. आणि या 5 गोष्टीच्या अनुषंगाने आपण 1960 सालामध्ये सुरुवात केली आणि 70, 75, 80 पर्यंत आपण अन्नधान्यामध्ये स्वयंपूर्ण होत गेलो.
जिल्हा परिषदच्या सेस फंडातून इथं आयोजित केलेल्या जीवामृत या प्रशिक्षण कार्यक्रमासाठी मित्रो, मी सर्वांना माहीत असेल की मी याच्यापूर्वी कृषी अधिकारी होतो आणि कृषीशी संदर्भित जे काही मी याच्यापर्यंत काम केलेलं आहे तर त्याच्यामध्ये सेंद्रिय शेती हा एक माझा फार आवडता विषय आहे. तुम्हाला तर आता बऱ्याचशा सावंत साहेबांनी, सरांनी पण सांगितलं की या रासायनिक खताचा किंवा पेस्टिसाईडचा अतिवापरामुळे त्याचे काही दुष्परिणाम झालेले आहेत. त्याचं एक मूर्तिमंत असं उदाहरण म्हणजे तुम्ही पूर्वी बघा की कॅन्सरचे जे काही पेशंट आहेत तालुक्यात एकट दुक्कट होते, पण या रासायनिक खताच्या आणि कीटकनाशकाच्या वारेमाप याच्यामुळं आणि जे काही अन्न आहे आपलं जे आपण घेतोय ते अतिशय विषयुक्त झालेलं आहे. इवन जमिनीचं जाऊ द्या हो, जनावराला सुद्धा ऑक्सिटॉसिन नावाचं इंजेक्शन दिल्याशिवाय काही काही लोक जे डेअरीवाले आहेत ते दूध देत नाहीत. म्हणजे त्यांना काय झालं, आपण त्या जमिनीला त्या जनावराला सवय पाडून टाकली एक प्रकारची. वरचे खतं दिल्याशिवाय जमीन पिकत नाही हे तेवढं सत्य आहे. परंतु हे असं का झालं याच्या मागचं कारण आता शोधायची वेळ आलेली आहे. तुम्ही बघितलं असेल की पंजाबमध्ये अमृतसर ते दिल्ली एक कॅन्सर नावाची रेल्वे चालते, रेल्वे तुम्हाला माहीत असेल सगळ्यांनाच. हा पंजाबमध्ये आपल्या संपूर्ण भारताचा जर आपण विचार केला तर कीटकनाशकाचा आणि रासायनिक खताचा अतिशय वारेमाप अतिशय वापर झाला आणि त्या कारणामुळं जठराचा कॅन्सर असेल, आतड्याचा कॅन्सर असेल, पोटाचा कॅन्सर असेल, या प्रकारचे असे दुर्धर आजार जडले आणि त्या
कन्नड तालुक्यातील राजकारणाचं केंद्रबिंदू ठरलेल्या हतनूर जिल्हा परिषद गटात भाजपनं आपला गड कायम राखत महाविकास आघाडीला जोरदार धक्का दिलाय. 7 फेब्रुवारीला झालेल्या चुरशीच्या मतदानानंतर 9 फेब्रुवारी रोजी जाहीर झालेल्या निकालात भाजपच्या उमेदवार मीनाक्षी किशोर पवार यांनी दणदणीत विजय संपादन केला आहे. प्रतिनिधी वसीम आझाद. निवडणुकीत भाजपसह शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि अपक्ष असे एकूण 16 उमेदवार रिंगणात होते. मात्र मतदारांनी मीनाक्षी पवार यांच्या कामावर आणि माजी जिल्हा परिषद सदस्य किशोर पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत स्पष्ट कौल दिला. विजयाची घोषणा होताच कार्यकर्त्यांनी जल्लोष करत गुलालांची उधळण आणि फटाक्यांची आतषबाजी केली. संपूर्ण परिसरात आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. या विजयामागे भाजपचे ज्येष्ठ नेते बबनराव लोणीकर आणि ईश्वर आबाराव पवार यांचं मार्गदर्शन तसेच स्थानिक कार्यकर्त्यांचे मोठे योगदान मानलं जात आहे. रस्ते, सिंचन आणि ग्रामीण शिक्षण या त्रिसूत्रीवर आधारित प्रचार मोहिमेमुळे मतदारांचा कल भाजपकडे वळल्याचं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. विजयानंतर मीनाक्षी पवार यांनी महिला सक्षमीकरण आणि ग्रामविकास निधीचं योग्य नियोजन हे आपले प्राधान्य राहील असं सांगितले.
प्रतिनिधी वसीम आझाद यांनी त्यांची विशेष मुलाखत घेतली. हतनूर गटात या निकालानंतर राजकीय समीकरणे बदलली असून आता विकास कामांना गती मिळणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
दुप्पट वेगाने आम्ही या ठिकाणी विकास कामावर भर देणार आहे आणि निश्चित.
आबा, सुनने को मिला है कि जिला जिला अध्यक्ष की रेस में भी मीनाक्षी पवार है सामने
महिला जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी सर्वसाधारण महिलाचं आरक्षण त्या ठिकाणी होतं. त्या महिला म्हणून त्या ठिकाणी विजय झालेले आहेत भारतीय जनता पार्टी. आणि भारतीय जनता पार्टीचा हा गड असल्यामुळे गड त्या ठिकाणी पक्षश्रेष्ठींनी आमचा त्यांचा विचार घेतला. पक्ष जो आदेश देईल, पक्ष जो निर्णय घेईल, आम्ही त्याच्यासोबत.
अभी तक
पक्षाने जबाबदारी दिली ती समर्थपणे पेलवण्याचं काम आम्ही या ठिकाणी.
देखने को मिला है कि अभी तक तो आपका नाम सुने थे, लेकिन आपकी मोहब्बत में देखिए कोई जालने से, कोई परतूर से, कोई कन्नड़ से, कोई भराड़ी से आपको मिलने के लिए है. उनके लिए क्या कहना चाहेंगे आप?
आणि हे तो सब
क्योंकि आप है एक कोपरे में, लेकिन ये पूरे कोपरों में से लोग आपको मिलने के लिए आ गए.
आपल्या ज्या उमेदवार आहेत मीनाक्षी पवार, यांचे वडील मागच्या 25-30 वर्षापासून परतूर विधानसभेचे प्रतिनिधित्व करतात, त्या ठिकाणी आमदार म्हणून ते कार्यरत आहेत. त्यांच्यावर प्रेम करणारे लोक आणि आम्ही एकाच पक्षात असल्यामुळे पक्षाचा या ठिकाणी ते प्रचारासाठी आले. नुसतं मुलीच्याच गटात ते या ठिकाणी प्रचार केला नाही, शेजारी देवगाव गट आहे, तो भारतीय जनता पार्टीचे डॉक्टर सावित्रीबाई गव्हाणे सर त्या ठिकाणी निवडून आले, त्यांच्यासाठी त्यांनी बूथ प्रमुखांची बैठक घेतली. जेऊर गटात सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी त्या उमेदवारासाठी प्रयत्न केले आणि त्यांच्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते या ठिकाणी त्यांच्यासोबत आले. त्यांना शेकडो कार्यकर्ते सोबत घेऊन जाण्याची त्यांची पद्धत असल्यामुळे ते इकडे आल्यामुळे तेही सगळे कार्यकर्ते इकडे आले आणि त्यांचा खूप मोठा मदत आम्हाला या ठिकाणी झाली. जसं की आता आमचे शोएबभाई कुरेशी साहेब यांनी खूप मदत केली. 8 दिवस ते या ठिकाणी फिरले. सेक्युलर चेहरा आपल्याला भारतीय जनता पार्टीने दिला असं त्यांनी मतदारांना पटवून दिलं आणि मतदानात त्याचं रूपांतर त्या ठिकाणी झालं त्यांनी अपील केल्यामुळे.
ताई, तुम्ही काय सांगणार? दोन शब्द तुमचे.
मी हे सांगेल की आता ज्या ज्या योजना आहेत सरकारच्या त्या त्यांचा पाठबळ म्हणजे पाठपुरावा करेल.
पाठपुरावा.
चालेल, धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहत आहात Sillod Express News महाराष्ट्र. आमच्यासोबत जोडलेले राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा.
आडूळ बुद्रुक येथील PM Shri जिल्हा परिषद शाळेत दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभाला गालबोट लागल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. आडूळ प्रतिनिधी सिराज बागवान. 12 फेब्रुवारी 2026 रोजी आयोजित समारंभानंतर काही विद्यार्थ्यांनी वर्गात धिंगाणा घालत शाळेच्या मालमत्तेची तोडफोड केली. मिळालेल्या माहितीनुसार वर्गातील लाकडी बाकांचं नुकसान करण्यात आले, तसेच छतावरील पंख्याची पातं वाकवून साहित्याची हानी करण्यात आली आहे. आवाज ऐकून ग्रामस्थांनी शाळेकडे धाव घेतली, मात्र तोपर्यंत मोठं नुकसान झालं होतं.
या घटनेदरम्यान शिक्षक नेमके कुठे होते असा संतप्त सवाल ग्रामस्थ उपस्थित करतायत. तसेच सर्व विद्यार्थ्यांना दोष देऊ नये, केवळ काही हुल्लडखोर मुलांवरच कारवाई करावी अशी पालकांची मागणी आहे. CCTV किंवा प्रत्यक्षदर्शींच्या आधारे दोषींची ओळख पटवावी असंही त्यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान नुकसान भरपाई कोण करणार आणि संबंधितांवर काय कारवाई होणार याकडे पालक आणि ग्रामस्थांचं लक्ष लागलंय.